म्हणून ज्या ज्या क्षेत्रामध्ये अत्यंत तोलामोलाचं ज्या ज्या मंडळीचं समर्पण आहे त्या मंडळींना या ठिकाणी तात्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. म्हणून प्रथमतः ज्यांना आज कीर्तन रत्न म्हणून या ठिकाणी पुरस्कारित केलं जाणार आहे ते आपले सगळ्यांचं श्रद्धास्थान श्री हरिभक्तपरायण बळीराम महाराज आवटे दादा. दादा आपल्याला विनंती आहे, आपण आपला कीर्तन रत्न हा पुरस्कार घेण्याकरिता समोर यायचा आहे. दादांना या ठिकाणी दादांचं स्वागत करण्याकरिता आपल्या जालना शहराचं वैद्यकीय क्षेत्रातील भूषण श्री डॉक्टर बळीराम बागल साहेब, संजीवनी हॉस्पिटल जालना, डॉक्टर साहेबांना विनंती आहे आपण आपल्या शुभ हस्ते दादांना या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित करायचे आहे. जोरदार टाळ्या सगळ्यांनी दादांकरिता वाजवायच्या आहे. खूप मोठं समर्पण वारकरी संप्रदायाप्रती दादांची निष्ठा आहे, म्हणून आज या ठिकाणी कीर्तन रत्न हा पुरस्कार दादांना या ठिकाणी प्रदान केलेला आहे. जोरदार टाळ्या सगळ्यांनी दादांकरिता वाजवायच्या. यानंतर ज्यांची गोड अशी कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झाली, महाराष्ट्राची गान कोकिळा म्हणून ज्यांना पुरस्कारित या ठिकाणी केल्या जात आहे, ताई लता दिदी मंगेशकर तारुण्यात असताना त्यांचं गाणं ऐकण्याचं सौभाग्य आमच्या पदरामध्ये पडलं नाही. कोणी जर प्रश्न केला की तरुण असताना लता दिदी कशा गात होत्या, तर आम्ही निश्चितपणे सांगू की सोनाली दिदी सारख्या गात होत्या, असंच आम्हाला म्हणता येईल. या ठिकाणी गान कोकिळा हा पुरस्कार साध्वी वा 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 दादांनी सांगितलंय वारकरी संप्रदायाच्या लता दिदी जर कोण असतील तर आमच्या साध्वी सोनाली दिदी कर्पे आहेत. जोरदार टाळ्या ताईसाठी सगळ्यांनी एकदा वाजवायच्या आहे. या ठिकाणी गान कोकिळा हा पुरस्कार ताईंना तात्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने प्रदान करण्यात येत आहे. बालिकाताई देवडे आपल्याला विनंती आहे, आपण ताईंचा सत्कार करण्याकरिता समोर यायचंय. रेणुका देवडे, शरद दादांच्या अर्धांगिनी सौ रेणुकाताई यांच्या शुभ हस्ते साध्वी सोनाली दिदी कर्पे ताईंना गान कोकिळा हा पुरस्कार देऊन या ठिकाणी गौरविण्यात येत आहे. आणि बठाणगावच्या सरपंच यांच्याही शुभ हस्ते ताईंना या ठिकाणी पुरस्कारित केले जाते.
बसलेल्या सर्व श्रोते मंडळींना विनंती आहे, जोरदार टाळ्याच्या गजरात आपण ताईंचं या ठिकाणी स्वागत करायचंय. वा वा. यानंतर महाराष्ट्रातील तमाम नवोदित कीर्तनकार, गायक, वादक मंडळीवर ज्यांचं अत्यंत प्रेम आहे, एक समन्वयक व्यक्तिमत्व ज्यांच्याकडे म्हणून पाहिलं जातं, आपल्या परिसराचं वैभव श्री हरिभक्तपरायण महंत महादेव महाराज गिरी बाबांना विनोदरत्न हा पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. जोरदार टाळ्या सगळ्यांनी बाबांकरिता वाजवाव्या. आपल्या परिसराचं वैभव श्री हरिभक्तपरायण गोल्डे बापू आपल्याला विनंती आहे, आपण श्री हरिभक्तपरायण महादेव महाराज गिरी बाबांना, गजाननजी महाराज देठे आपल्यालाही विनंती आहे, आपण महादेव महाराज गिरी बाबांचं या ठिकाणी विनोदरत्न म्हणून या ठिकाणी पुरस्कारित त्यांना करावं. या बारड बाबा या या सगळे झाले, दोनच राहिले फक्त. यानंतर संपूर्ण मराठवाड्याचं भूषण गानकोकिळा श्री हरिभक्तपरायण रामायणाचार्य निवृत्ती महाराज लकडे दादांचाही या ठिकाणी पुरस्कार सोहळा संपन्न होतोय. मराठवाडा भूषण या पुरस्काराने दादांना सन्मानित करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या सगळ्यांनी दादांकरिता वाजवा. लकडे दादा दादांना सन्मानित करण्याकरिता सुरेशानंद महाराज शास्त्री शास्त्रीजी आपल्याला विनंती आहे, आपण समोर यायचंय. निवृत्ती महाराज देवडे आपणही समोर यायचं आणि या ठिकाणी दादांना सन्मानित करायचं आहे. केवळ मराठवाडाच नव्हे तर महाराष्ट्राचा बुलंद म्हणून आवाज म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जातं श्री हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज लकडे. जोरदार टाळ्या दादांकरिता सगळ्यांनी एकदा वाजवा. गणेश महाराज गवारे प्रंती प्रति इंदुरीकर म्हणून ज्यांची संपूर्ण महाराष्ट्रात ख्याती आहे, आपल्यालाही विनंती आहे आपण समोर यायचं. या गणेश भाऊ.
यानंतर या मराठवाड्याचे वैभव हरिभक्तपरायण काका महाराज खैरे यांना युवा कीर्तनकार या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. काका महाराज खैरे. अशोक महाराज पवार यांनी त्यांचा सन्मान करण्यासाठी समोर यायचे. गणेश महाराज गवारे यांनी सुद्धा समोर यायचे. निवृत्ती महाराज भांदरगे यांनी सुद्धा मंचावर यायचे. सुरेशानंद महाराज शास्त्री शेळके यांनी सुद्धा मंचावर यायचे. नाही, बळीराम दादांचे हां. यानंतर हरिभक्तपरायण बळीराम महाराज गवारे यांना मृदंगरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. त्यांनी समोर यायचे. बळीराम दादा.
वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत मोलाचं कार्य श्री हरिभक्तपरायण बळीराम दादा गवारे यांचं आहे.
हरिभक्तीपरायण सुरेशानंद महाराज शास्त्रीजी यांनी समोर यायचे. चला. हरिभक्तीपरायण माऊली महाराज आवटे यांनी सुद्धा समोर यायचे. या माऊली.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज श्री हरिभक्तपरायण माऊली महाराज आवटे यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्यामध्ये दादांचं स्वागत करायचं आहे. यानंतर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार श्री हरिभक्तपरायण दादा महाराज पाटील गुरुजींनाही या ठिकाणी युवा कीर्तनकार या पुरस्काराने सन्मानित केलं जात आहे. अगदी विनोदी व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं श्री हरिभक्तपरायण आमचे दादासाहेब महाराज पाटील गुरुजींचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्या सगळ्यांनी या ठिकाणी वाजवायचं.
यानंतर वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपला जालना शहरच नव्हे तर मराठवाड्यामध्ये संपूर्ण ज्यांचं खूप मोठं नाव आहे आणि फक्त नावच नाही तर गावाप्रती ज्यांचं समर्पण आहे. दादा आल्यानंतर डॉक्टर साहेबांचं महाराष्ट्रभर नाव आहे. संजीवनी हॉस्पिटलला या महाराष्ट्रात कोणी ओळखत नाही असा माणूस नाही, पण एवढं मोठं नाव असतानाही ज्यांना आपल्या गावाप्रती एक ओढ आहे किंबहुना गावाप्रती त्यांच्या अंतःकरणामध्ये एक महत्त्वाचं स्थान असं आहे. आपलं विश्वामध्ये कितीही मोठं तिकडं कार्य असलं तरी ज्यांचे पाय आपल्या गावाकडेच वळतात, आपल्या गावचं भूषण, वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांचं खूप मोठं समर्पण आहे, डॉक्टर बळीराम बागल साहेब यांना धन्वंतरी या पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. सर्व वारकरी मंडळींना कृपया विनंती आहे, डॉक्टर साहेबांना पुरस्कारित करण्याकरिता आपण सगळ्यांनी पुढे यायचे. आपण या सगळेजण, प्रत्येकाचा नाम उल्लेख करणं कठीण आहे, पण सगळ्यांना विनंती आहे सगळ्यांनी पुढे यायचंय. संजीवनी हॉस्पिटल जालनाचे सर्वे सर्वा डॉक्टर बळीराम बागल साहेब यांना धन्वंतरी या पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. यानंतर या कार्यक्रमाची गोड अशी जाहिरात संपूर्ण महाराष्ट्रात जे करणार आहे ते सर्व यूट्यूब चॅनलचे चालक मालक या सगळ्यांचे पुन्हा एकदा या ठिकाणी सहर्ष आभार व्यक्त करतो. आणि कुणाचा नाम उल्लेख जर कृपया करून राहिला असेल तर पुन्हा एकदा देवडे परिवाराच्या वतीने या ठिकाणी माफी मागतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला, संपला असं जाहीर.